डॉक्टर वसंतराव देशपांडे हिंदुस्थानी संगीत शैलीतील प्रसिद्ध गायक आणि त्याचप्रमाणे मराठी संगीत रंगभूमीवरील अभिनेते यांचा दोन मे हा जन्मदिवस. कट्यार काळजात घुसली या नाटकातल्या अफलातून अभिनयानं आणि गायनामुळं वसंतराव अवघ्या रसिकांचे लाडके बनले. वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी भालजी पेंढारकरांच्या कालिया मर्दन या हिंदी चित्रपटामध्ये कृष्णाची भूमिका केली. संगीत या विषयामध्ये पी एच डी केलेल्या वसंतरावांनी काही वर्ष म्हणजे जवळजवळ चोवीस वर्ष संरक्षण विभागात हिशोब खात्यात नोकरीही केली आणि त्याचवेळी संगीताची उपासनासुद्धा सुरू ठेवली. गायनाबरोबरच तबला आणि संवादिनी या वाद्यांवर त्यांचं प्रभुत्व होतं. एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या अखिल भारतीय नाट्यसंमेलनाचे ते अध्यक्ष होते. राहुल देशपांडे हे वसंतरावांचे नातू.